नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय AV9 Express. मित्रांनो, उद्धव ठाकरेंचं काय झालंय? उद्धव ठाकरे हल्ली काँग्रेसचे पुस्तकं वाचत असतात. इंदिरा गांधी, राजीव गांधी, पंडित नेहरू किंवा त्याच्यापूर्वीचा इतिहास उद्धव ठाकरेंना वाचायला आता इंटरेस्ट येतो. खरं तर उद्धव ठाकरेंनी आपल्या पक्षाचा इतिहास वाचला पाहिजे, आपल्या वडिलांची विचारधारा किंवा आपला वडिलांचा जो काही वारसा चालवताना या सगळ्या इतिहासाचा मागोवा घेतला पाहिजे होता. आपल्या आजोबांचा, प्रबोधन ठाकरेंचा इतिहास काही वाचायला पाहिजे होता. पण या सगळ्या गोष्टी उद्धव ठाकरेंना वाचायला वेळ नाही. पण काँग्रेसमध्ये जे काही काँग्रेसच्या हायकमांड असतील किंवा काँग्रेसचे काही भाट प्रवक्ते असतील, त्यांच्या ज्या काही पत्रकार परिषदा असतात, मग सुप्रिया श्रीनेत असेल किंवा पवन खेडा असेल किंवा सोशल मीडिया हे जे कॉर्डिनेटर आहे याचे चेअरमन जयराम रमेश असतील, यांच्या ज्या काही पत्रकार परिषदा आणि मग त्यांनी जे काही नरेंद्र मोदींवर गरळ ओकायची, नरेंद्र मोदींच्या बाबतीत भलंबुरं अगदी त्यांना वाटेल त्या पद्धतीत शिव्या द्यायच्या आणि वेगवेगळ्या प्रकारचा काँग्रेसचा इतिहास सांगायचा आणि भारतीय जनता पार्टी, जनसंघ, RSS, राष्ट्रीय स्वयंसंघ यांचा खोटा इतिहास या प्रवक्त्यांनी सांगायचा, कारण तो तसाच लिहून ठेवलेला आहे. खोटाच इतिहास इतक्या दिवस आपण 75 वर्षापासून जी काही काँग्रेसची रणनीती होती की सावरकर असतील, राष्ट्रीय स्वयंसंघ असेल किंवा जनसंघ असतील, यांच्या नेत्यांची किंवा यांच्या लोकांची जी काही ऐतिहासिक गोष्टी असतील, काही गोष्टी असतील, त्याच्यावर हे जे काही यांनी खोटं नाटं नॅरेटिव्ह तयार करून ठेवलं, हेच ते लोकांनी कायम लोकांवर बिंबवलं.
आणि ह्या गोष्टीच फक्त त्यांनी पेपरमध्ये लिहायच्या, त्याच गोष्टी प्रकाशित करायच्या, त्याच गोष्टी वारंवार माध्यमांमध्ये बोलायच्या. आता सोशल मीडियाच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्ममध्ये सुद्धा या सगळ्या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये संघाची बदनामी केली जाते, भारतीय जनता पार्टीची बदनामी केली जाते आणि ऐतिहासिक गोष्टी फक्त खोटे मजकूर टाकून रंगवल्या जातात आणि ह्या गोष्टी अक्षरशः उद्धव ठाकरे वाचतात आणि उद्धव ठाकरे आपल्या पत्रकार परिषदांमध्ये या गोष्टींचा उपयोग करतात. आता उद्धव ठाकरे ज्या गोष्टीवर उद्धव ठाकरेंना बोलायचं होतं त्या गोष्टीवर ते बोलले नाही. खरं तर उद्धव ठाकरे नरेंद्र मोदींना किंवा नरेंद्र मोदींवर टीका करायची होती का? तर नरेंद्र मोदींनी जेव्हा हे काँग्रेसचं घोषणापत्र आलं तेव्हा नरेंद्र मोदींनी असं म्हटलं की हे काँग्रेसचं घोषणापत्र नसून हे मुस्लिम लीगचं घोषणापत्र आहे. यामध्ये ज्या काही गोष्टी बोलल्या आहेत किंवा जे काही आश्वासन काँग्रेसनी दिलंय ह्या सगळं मुस्लिम लीगचं विचार वाटतात, याच्यात काँग्रेसचे कुठेही विचार वाटत नाही. हे तर सगळं प्रभाव मुस्लिम लीगचा आहे, अशी टीका देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केली. आता तुम्हाला नरेंद्र मोदींवर टीका करायची, कारण तुम्ही राहुल गांधींच्या मांडीला मांडी लावून बसले, तुम्ही सावरकरांचे विचार सोडून दिलेत, तुम्हाला आता राष्ट्रीय किंवा मुद्दे काही तुम्हाला अंगाला शिवून द्यायचे नाही आहे, तुम्हाला नेशन फर्स्ट नको आहे, तुम्हाला हिंदुत्व नको आहे, राहुल गांधी पाहिजे. कारण तुम्हाला राहुल गांधी का पाहिजे? तर महाराष्ट्रात कमीत कमी 2-4 ठिकाणी आपल्याला काँग्रेसने मतं दिले पाहिजे, याच्यासाठी राहुल गांधी पाहिजे. मग राहुल गांधींच्या जे काही पत्रकार परिषदा असतील, राहुल गांधींचे ज्ञान असेल किंवा काँग्रेसच्या इतर लोकांचं ज्ञान असेल, जे संजय राऊतांनी काँग्रेसचं घेतलं असेल, मग ते सामनामध्ये त्यांनी छापायचं आणि ते सामनातलंच ज्ञान कधी कधी उद्धव ठाकरेंनी स्वतः वाचायचं, पत्रकार परिषदांमध्ये सांगायचं. आता मुस्लिम लीगच्या बाबतीत नरेंद्र मोदी बोलले होते काँग्रेसचं. खरं तर याच्यामध्ये उद्धव ठाकरेंना फार काही हात घालायची गरज नव्हती. आपण आपलं घोषणापत्र काय देणार आहे, आपण महाराष्ट्राला काय देणार आहे, आपण एक तर नाही कुठं प्रादेशिक पक्ष आजही जेव्हा केव्हा निवडणूक होईल तेव्हा यांना मान्यता मिळेल.
त्याच्यामुळं आपलं घोषणापत्र नाही, आपण काँग्रेसच्या घोषणापत्रालाच आपलं घोषणापत्र कधी कधी समजायचं आणि ते घोषणापत्र आहे, त्या घोषणापत्रावर मोदींनी टीका केली म्हणून तुम्हाला मोदींवर टीका करायची. मग तुम्ही एकदम पूर्वी 1942-43 सालामध्ये जायचं, मग तेव्हा जनसंघाचे प्रमुख आणि मग ते श्यामाप्रसाद मुखर्जी पश्चिम बंगालचे, त्यांनी 42-43च्या दरम्यान मुस्लिम लीगचा पाठिंबा घेतला होता आणि मग खरं तर हे मुस्लिम लीग यांचा सहभाग होता, असं जे काही त्यांनी मांडणी केली उद्धव ठाकरेंनी, ही साफ खोटी आहे. कारण श्यामाप्रसाद मुखर्जी हे ते त्यावेळेस वयाचे 37-38 वर्ष वयाचे होते आणि तेव्हा तरुणपणी त्यांनी ती जे काही कृषक पक्ष होता पश्चिम बंगालचा आणि ते काही त्या पक्षाचे काही अध्यक्ष नव्हते, त्या पक्षामध्ये ते फक्त एक सदस्य होते आणि त्यांचा जो काही पाठिंबा मुस्लिम लीगचा घेतला त्यामध्ये ते कुठेही त्यांच्या मंत्रिमंडळात सामील नव्हते की काही नव्हते. त्याच्यानंतर त्यांनी त्या कृषक पक्षाचा पण राजीनामा देऊन टाकला. नंतर पुढे जाऊन वेगळं सरकार आलं, त्या सरकारमध्ये श्यामाप्रसाद मुखर्जी सामील झाले. आता हे इतिहास या लोकांना माहिती नाही. सावरकरांची जी काही पक्ष आणि हिंदू महासभा जी सावरकरांची, नंतर त्यांचा संबंध आला की नाही आला हा पण मुद्दा वेगळा आहे. पण जेव्हा तुम्ही अशा पद्धतीनं श्यामाप्रसाद मुखर्जींवर टीका करण्याचा प्रयत्न करतात की जे श्यामाप्रसाद मुखर्जी पुढे जाऊन अक्षरशः पंडित नेहरूंच्या मंत्रिमंडळामध्ये वाणिज्य मंत्री होते, व्यापार मंत्री होते. खरं तर उद्धव ठाकरेंनी राहुल गांधींना, सोनिया गांधींना कधीतरी प्रश्न विचारला असेल की जर तुम्ही श्यामाप्रसाद मुखर्जींना बदनाम करण्यासाठी मुस्लिम लीगचा जो काही आधार घेता ते, किंवा उद्धव ठाकरेंचं असं म्हणणं आहे की त्यावेळेस हे देशाच्या विरुद्ध असलेली ही संघटना मुस्लिम लीग आणि त्यांच्याबरोबर श्यामाप्रसाद मुखर्जी होते, मंत्रिमंडळ होतं, असं जे काही खोटं खोटं जे काही बेबनाव, जे काही खोटं खोटं उद्धव ठाकरे लोकांना सांगण्याचा प्रयत्न करतात, ते इतिहासाची तोडमरोड करतात.
ही गोष्ट राहुल गांधींना विचारली पाहिजे की तुम्ही श्यामाप्रसाद मुखर्जी हे राष्ट्रद्रोही असं उद्धव ठाकरेंचं जर मत असेल तर मग तुम्ही तुमच्या मंत्रिमंडळामध्ये या देशद्रोही किंवा राष्ट्रद्रोह्यांना मंत्रिमंडळात कशी जागा दिली? त्यामुळं इतिहास माहिती नाही, भूगोल माहिती नाही, मुळात स्वतःचं काहीच नाही. ज्ञान जे काही आहे जे काँग्रेसकडून येतं, काँग्रेसकडून उचलायचं संजय राऊतांकडं, संजय राऊतांनी मग सामनामध्ये छापायचं आणि मग ते उद्धव ठाकरेंनी वाचून लोकांना पटवायचं. अशी परिस्थिती उद्धव ठाकरेंची आहे. आणि उद्धव ठाकरे काय ज्ञान देतात लोकांना? खरं तर राहुल गांधींना त्यांनी हे विचारलं पाहिजे की केरळमध्ये संघटना आहे, या राहुल गांधींना पाठिंबा देतात आणि राहुल गांधींना मोठ्या प्रमाणात तिथं मदत करतात. या बॅन संघटना या कशा काय चालतात? या देशाच्या विरुद्ध कारवाई करण्यामध्ये अतिशय पुढे अशा संघटनांचा पाठिंबा राहुल गांधींना आहे आणि राहुल गांधींबरोबर उद्धव ठाकरेंचा अलायन्स आहे. ते तुम्हाला कसं काय चालतं? म्हणजे तुम्ही देशद्रोह्यांबरोबर आहे, राहुल गांधी देशद्रोह्यांबरोबर आहे आणि तुम्ही बाकी आरोप भलतेच गोष्टींवर करायचे, ही सुद्धा गोष्ट लोकांच्या नजरेतून चुकत नाही. आणि वेगवेगळं बोलायचं. खरं तर 2 दिवसापूर्वी मुसलमानांची काहीतरी बैठक घेऊन उद्धव ठाकरेंनी असं म्हटले की झालं गेलं विसरून जा, झालं गेलं गंगेत गेलं. म्हणजे काय? म्हणजे तुम्ही बाळासाहेबांचे विचार आता जे काही आम्ही आमची बाळासाहेबांच्या विचाराची काही शिवसेना असेल किंवा हे सगळं आता आमचं संपले, बाळासाहेबांच्या विचाराची शिवसेना एकनाथ शिंदेकडे गेली, आम्ही आता बाळासाहेबांचे जरी वारसपुत्र असू किंवा आम्ही त्यांचे वारस असू, पण आता आमच्याकडं बाळासाहेबांचे विचार नाही. आमची ही शिवसेना ज्या पद्धतीने नरेंद्र मोदी म्हणतात ते नकली, तशीच नकली आहे. जे काही विचार होते बाळासाहेबांचे ते शिवसेनेचे विचार सगळे एकनाथ शिंदेंनी घेऊन गेलेले, आम्ही पण ते सोडून दिले. आता तुम्ही झालं गेलं विसरून जा आणि तुम्ही मला साथ द्या. मला संविधान वाचवायचे, मला लोकशाही वाचवायची आहे, मला तानाशाही नरेंद्र मोदींना हरवायचे, त्याच्यासाठी मला तुमची मदत पाहिजे. खरं तर या मुस्लिम समाजाचा कुठल्याही संविधानावर विश्वास नाही, ते राष्ट्रही मानत नाही, संविधान पण मानत नाही. त्यांना फक्त त्यांचा शरिया कायदा आणि त्यांचं धर्मग्रंथ कुराण असेल याच गोष्टींवर त्यांचा विश्वास. त्यांना कायदाही मान्य नाही, राष्ट्रही मान्य नाही, त्यांना कुठला संविधानही मान्य नाही. त्या लोकांपुढं हे लोक अक्षरशः भीक मागण्याच्या अवस्थेत आलेले, सत्तेसाठी आलेले. आता ही सगळी गोष्ट लोकांच्या पण लक्षात येईल की आता बाळासाहेबांचे विचार मातीत गाडून हे लोक त्यांना सांगतात ते की झालं गेलं विसरून जा आणि आम्हाला मदत करा. खरं तर हा हिंदूंना पण ही गोष्ट सुद्धा जनतेच्या लक्षात येईल की कधीतरी उद्धव ठाकरे हिंदूंना दगा देऊ शकतात आणि हिंदूंच्या बरोबर इतकी मोठी संघटना मोठी केली, आज उद्धव ठाकरेंना हिंदूंची गरज राहिली नाही आणि वेगळंच फक्त काहीतरी मुस्लिमांचे लाड करण्यासाठी म्हणा किंवा मुस्लिमांचे मतं मागण्यासाठी तुम्ही इतक्या खालच्या ज्या पातळीवर जाऊन भीक मागण्याची तुमची अवस्था झाली, हे सुद्धा लोकांच्या नजरेत आहे. आता कोण वेगळं काय स्लोगन आहे किंवा तुमचं काय गीत आहे, तुमचं तुम्ही रोज राहुल गांधींच्या गळ्यात गळा घालून जे काही तुमचे गीतं चालू असतात, तुम्ही वेगळंच काहीतरी बोलत असतात. आता राहुल गांधी ज्या पद्धतीने कधी कधी सावरकरांना शिव्या देतात, माफिया वीर बोलतात, राहुल गांधी 100 वेळा माफीवीर असा शब्द सावरकरांसाठी वापरला असेल. राहुल गांधींनी अनेक वेळा सावरकरांचा अपमान केला असेल. सावरकरांवर अतिशय घाणेरड्या शब्दात राहुल गांधींनी टीका टिप्पणी केली असेल. कधीतरी उद्धव ठाकरे सावरकरांच्या बाबतीत राहुल गांधींना विचारणार आहेत का? पण ते विचारणार नाही, कारण कदाचित हळूहळू राहुल गांधींच्या स्वरात स्वर मिळून या सगळ्या संगतीने राहुल गांधींबरोबर राहून राहून, काँग्रेसबरोबर राहून राहून राहुलांना एक दिवस माफीवीर म्हणू शकतात. कारण राहुल गांधींच्या संगतीत माणूस गेल्यावर बिघडतो हे काही वेगळं सांगण्याची गरज नाही. आणि आता त्यांनी सांगून दिले, दाखवून दिले का मला मुसलमानांच्या मतासाठी मी काही करू शकतो, मी त्यांना सांगू शकतो की झालं गेलं विसरून जा. त्यामुळं हा एक हिंदूंना पण इशारा आहे.
की राहुल गांधींच्या संगतीत गेलेले उद्धव ठाकरे हे तुम्हाला पण कधी सोडू शकतात, हेच आपल्याला दाखवायचं होतं. तुर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.